नमस्कार मंडळी, मी Bhoravkarin बाई आज तुम्हाला झणझणीत एकदम पायाचा रस्सा करून दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. सर्वात प्रथम आधी हे पाय व्यवस्थित आपण साफ करून घेतलेले आहेत आणि त्याचे तुकडे केलेले आहेत, व्यवस्थित धुतलेले आहेत. आता मी इथं पाय आधी शिजवून घेणार आहे, त्याच्यामध्ये त्याचा सूप काढण्यासाठी. तर मी कुकर तापत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये एक चमचा तेल घातलेला आहे आणि आता मग त्याच्यामध्ये मी बारीक चिरलेला कांदा घालणार आहे. आता मी कांदा घातलेला आहे, तो व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊया. मग त्यामध्ये आपण बारीक चिरलेला टमाटर घालून घेणार आहोत, तोही व्यवस्थित तेलामध्ये आपण परतून घेऊया. आता हे सगळं तेलामध्ये व्यवस्थित परतून झालंय की त्यामध्ये आपण एक चमचा गरम मसाला घालून घेणार आहोत आणि एक चमचा हळद घालणार आहोत. तेही व्यवस्थित आपण तेलामध्ये परतून घेऊया. आता आपण त्यामध्ये मी हे धुतलेले पाय सगळे घालून घेतलेले आहेत आणि त्या त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून मी हे दोन तीन शिट्या करून घेणार आहे. हे बघा, आता ह्याच्या दोन तीन शिट्या झालेल्या आहेत. आता हा जो रस्सा आहे तो आपला सूप म्हणून आपण पिऊ शकतो. आता मी सगळं वाडग्यात हे पाय काढून घेतलेले आहेत आणि पुन्हा आता त्याला दुसरी फोडणी मी घालणार आहे. त्याच्यासाठी मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल आपलं व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट घालून घेणार आहोत. ते व्यवस्थित तड तडलं की मग त्यामध्ये आपण खोबरा कांद्याचा मसाला भाजलेला आहे वाटण, तो मी वाटण ह्याच्यामध्ये घातलेला आहे. व्यवस्थित आपण तो तेलामध्ये आपण परतून घेऊया. आता त्यामध्ये मी कढीपत्त्याची चार पाच पानं घातलेली आहेत आणि आता आपण दोन चमचे लाल तिखट घालून घेणार आहोत आणि एक चमचा गरम मसाला घातलाय आणि एक पाकीट ग मटन मसाला घातलेला आहे. आता हे सगळं व्यवस्थित आपण तेलामध्ये हा वाटण परतून घेऊया. आता चवीनुसार आपण ह्याच्यामध्ये मीठ घालून घेणार आहोत. हेही व्यवस्थित आपण सगळा हा मसाला आता तेलामध्ये आपण परतून घेऊया. आता आपण आधी हात हळद घातलेली होती म्हणून त्यानुसार आपण आता थोडीशी हळद त्याच्यामध्ये घातलेली आहे. सगळा आपला हा मसाला आता परतून झाला की मग त्यामध्ये आपण जे शिजवलेले पाय आहेत ते आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्हाला त्याचा सूप म्हणून आधी तो रस्सा काढायचा असेल तर तुम्ही तो सूप म्हणून रस्सा घेऊ शकता. आता हे सगळं व्यवस्थित आपण प-, सगळं मिक्स करून घेऊया आणि तुम्हाला लागेल जेवढा रस्सा त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये पाणी ॲड करून घ्या. मी ह्याच्यामध्ये दोन तीन ग्लास पाणी घातलेलं आहे. हे बघा, दोन तीन ग्लास मी पाणी घातले. आता ह्याच्या परत पुन्हा पुन्हा मी दोन तीन शिट्या करून घेणार आहे. आता हे दोन तीन शिट्या आपल्या ह्या झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे आपला पायांचा रस्सा झणझणीत एकदम खाण्यासाठी तयार आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता पाय मस्तपैकी शिजलेले आहेत. भाकरी बरोबर, चपाती बरोबर, भातावर खूप छान लागतो. नंतर लास्टला त्यामध्ये आपण बारीक चिरलेली कोथिंबीर टाकणार आहोत.
मस्त पाय व्यवस्थित शिजले आहेत. आता आपण तो रस्सा सगळा आपण काढून घेऊया. झणझणीत असा पायाचा रस्सा आपला तयार झालेला आहे. खूप छान लागतो हा. अशा प्रकारे ही रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल मंडळी तर मला लाईक करा आणि फॉलो करा. धन्यवाद.